हाय मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आज मी तुम्हाला शिवमंदिरे दाखवणार आहे. आपण खूप खूप दूर दूर जातो, परंतु मी सध्यापुरतं तुम्हाला इथे आमच्या जवळचे जे तीन शिवमंदिर आहेत तिथे मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिला आमच्याच गावाचे इथे आहे, त्याच्यानंतर वांगणी स्टेशनला जिथे कडवपाडा म्हणून गाव आहे तिथे तिथले मी तुम्हाला शिवमंदिराचे मस्त सुंदर व्ह्यू दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की पहा आणि जमल्यास तुम्ही व्हिजिटसुद्धा करू शकता, इतकी सुंदर ती जागा आहे. ओके, भेटूया आपण मंदिरावरती. तर हा मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात हा इकडचा आमच्या वांगणी स्टेशनवरून येणारा रस्ता आहे आणि आमच्या इकडचा शिवमंदिराकडे जाणारा रस्ता. तर मी तुम्हाला शिवमंदिराकडे घेऊन जातोय. इकडनं आलो या साईडला, तुम्ही इकडे पाहू शकता हे शिवमंदिर आज बहुतेक बंद असेल. म्हणजे आमचं गाव ढवळेगाव. इथे जे सी बी आहेत, रणगाडा पण आहे. रस्त्याचे काम चालू होते ना, अजून आहे थोडासा तिथे, त्याच्यासाठी ते इकडेच साईडला लावलेत. चला थोडे पुढे आपण बघूया. इथे शिडी, मला चपले काढू दे. तुम्ही इकडचा व्ह्यू पाहू शकता. बसण्यासाठी सुद्धा आहे. इथं स्टेज आहे, इथं महाशिवरात्रीला प्रोग्रामसाठी ते हे छोटं मंदिर मंदिर हे छोट्या छोट्या मूर्त्या इकडचा. आणि नदी तुम्ही पाहू शकता, पाठीमागे खूप मोठी नदी आहे. तुम्हाला इकडचा व्ह्यू पण दाखवतोय मी.
राम राम हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे व्हावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. ज्या ज्या स्थळी हे मनुजाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी
तुम्ही या साईडचा सुद्धा व्ह्यू पाहू शकता, किती सुंदर आहे. तर मित्रांनो, आज रविवार आहे, मला वाटलं मंदिर बंद असेल, परंतु मला दर्शन भेटले. ओके, आता आपण जाऊया पुढच्या शिवमंदिरावरती. तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या कर्जत बदलापूर हायवेवरती आहेत. हे तुम्ही पाहू शकतात. हा इकडे गेला कर्जतला आणि हा इकडे बदलापूर, आणि आमच्या इकडे शिवमंदिरावर आपण भेट दिली, तो इकडचा रस्ता तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, जर तुम्ही कडवपाडच्या शिवमंदिराकडे व्हिजिट केले तर तुम्ही बघू शकतात. आता मी आमच्या वांगणीच्या पेट्रोल पंपजवळ आहे. हा इथे समोरून पेट्रोल पंप तुम्ही पाहू शकता. आणि हा जो रोड गेला कर्जत साईडला, कर्जत खोपोली नेरळ, आणि हा जो रोड आहे बदलापूरचा. जर तुम्ही कधी आले, ट्रेनने आले, हायवेने आले, तर तुम्ही इथे टर्न घेऊ शकता. तर बघा, इकडे जायचं आपल्याला कडवपाड्याला. बाजूला काय आहे, महाकाली सुपर मार्केट. इथून तुम्हाला टर्न घ्यायचे आतमध्ये. आणि इकडे महाराजा फ्रेश भाजी सेंटर. तर आपण आता इकडे जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत आला तर तुम्हाला बघा इथे एक शॉप दिसेल, आदित्य फ्लोअर मिल. तर आपल्याला इकडे न जाता इकडे आपल्याला डाव्या साईडला जायचं आहे. हे बघा, इथे पार्टी सुद्धा लावलेली आहे. तुम्हाला मी झूम करून दाखवतोय, ते क्लिअर नाही दिसत एवढी. आपण आहेत आता कडवपाड्याच्या रस्त्याला, अजून थोडा पुढे जाणार आहे. दोन रस्ते आहेत तिथे, तर कुठे दोन्ही रस्त्याकडे आपण जाऊ शकतो. मी थोडक्यात माहिती देतो, तोपर्यंत तुम्ही आपण इथला व्ह्यू पाहू शकतात. एकदम सुंदर. इकडे शेतीची कामं चालू आहेत बघा, भात जोडणी चालू आहे, ते पण पाहू शकता. सुंदर दृश्य. तर मित्रांनो, थोडासा पुढे आल्यानंतर आपल्याला दोन रस्ते लागतात. तर दोन्ही रस्त्याला गेलो तरी आपण दोन शिवमंदिर आहेत, इकडे पण आहे आणि इकडे पण आहे. तर आपल्याला तुम्हाला कोणत्या शिवमंदिराकडे जायचे आहे, दोन्ही पण जाऊ शकतात. आता हा जो गेला आपण तिकडे कडवपाडा म्हणून गाव आहे, तिथे एक आहे शिवमंदिर. आणि इकडे जो आहे तिकडे दर्गा पण आहे. तर दर्ग्याच्या बाजूला आपला सुंदर शिवमंदिर आहे, हनुमंताची मंदिर आहे आणि मूर्ती पण खूप मोठी आहे. तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पहिलं कुठे व्हिजिट करणार, रिक्षावाल्याला सांगू शकतात की आम्हाला जो कडवपाडा गाव आहे तिथे शिवमंदिर आहे, तिथे जायचे आहे. जर तुम्हाला पहिला इकडे व्हिजिट करायचे असेल या वरच्या साईडला, तर सांगायचं की जिथे दर्गा आहे त्या शिवमंदिराला आम्हाला भेट द्यायचे. ओके, तर आपण भेटूया आणि बघूया ते शिवमंदिर.
आता आपण इथे पोचल्यानंतर इथे पण दोन रस्ते आहेत. तर हा या कडवपाडा गावात गेलेला आहे, म्हणजे इथपर्यंतच छोटासा, आणि आपल्याला सरळ जायचं आहे असा, आणि इकडे डाव्या साईडला वळायचं आहे. आता आपण पोचलेलो आहे. तर फायनली आपण पोचलेलो आहे तिकडे. आणि इकडे आतमध्ये आहे शिवमंदिर, हे शिवमंदिर, आणि बाजूला फार्म हाऊस आहे वाटतं. तर मित्रांनो, आज मंदिराला टाळा आहे इकडच्या, तुम्ही पाहू शकता लागून. पण इकडचा आपण बाहेरचा व्ह्यू पाहू शकतो आपण. पण इकडचा आपण बाहेरचा व्ह्यू पाहू शकतो आपण. मित्रांनो, आपण आता दुसऱ्या शिवमंदिराकडे चाललोय, जो दर्गा साईडला आहे तिकडे. ओके, तर हा आहे दौलत बागचा रस्ता आणि आपण चाललोय इकडे वरच्या साईडला. आता या समोरच्या रस्त्याने आलो आणि इकडे हा डायरेक्ट वरती रस्ता गेला, हा गेला दर्ग्याकडे, आणि आपल्याला आता जायचे या रस्त्याने शिवमंदिराकडे. सरळ आपण आता जाणार, म्हणजे पोचलो आपण. फायनली आपण पोचलो आहोत. इथलं पण मंदिराला टाळा असेल बहुतेक, कारण ते सकाळी ओपन असतं. इथलं तुम्ही व्ह्यू पाहू शकतात किती सुंदर आहे, आणि संध्याकाळी तर अजून सुंदर असतो. इथली झाडं तुम्ही पाहू शकतात. तर मित्रांनो, मी आलो पण थोडा उशीर झाला, नाहीतर मला हे मंदिर उघडं भेटलं असतं. दहा अकरापर्यंत आपण येऊ शकतो. देवपूजा झालेली आहे. आता आपण इकडे जाऊया हनुमानाच्या मंदिराकडे. तुम्ही हनुमानाची मूर्ती पाहू शकतात, माझ्यापेक्षा पण उंच आहे, एवढी मोठी मूर्ती. आता आपण थोडक्यात बाहेरचा व्ह्यू बघूया. इकडे पाहू शकता, इकडे स्टेज पण आहे आणि इकडची जागा पण मोकळी, एकदम शांत वातावरण सगळीकडे. तर फायनली आपले व्हिजिट झालेले आहे तिन्ही शिवमंदिरांना. तर आपण आता जर तुम्हाला तिन्ही शिवमंदिराचा समजा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्की कमेंट करा, मी नक्कीच तो व्हिडिओ पण शेअर करेन आणि माहितीसुद्धा शेअर करेन. Okay, thank you.